नमस्कार मित्रांनो, आज आपल्या नवीन चॅनलचं न नवीन चॅनल सुरुवात होत आहे. अ, गावठी प्रोडक्शन आहे. तर त्याच चॅनल आम्ही शिरपतराव, बाबुराव, सुहास, पूर्वा मॅडम आहे, अंजली मॅडम आहे. तर आम्ही पाच कलाकार आहे. तर त्या चॅनलला सपोर्ट करा. तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू. अशी जशा आम्हाला आतापर्यंत साथ दिली तसं ह्या नवीन चॅनलला पण अशीच साथ द्या. नमस्कार.
तर शूटिंगचा आमचा पहिला दिवस होता आज. हे बघा, बघू शकता तुम्ही लोकेशन. तर आज आमची शूटिंग संपलेली आहे. आमचा आता पॅकअप झालेला आहे आणि लवकरच ह्या चॅनलवर व्हिडिओ बघायला भेटतील. त्यामुळं तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे व्हिडिओ पडल्या पडल्या तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. त्याच्यानंतर व्हिडिओ आवडल्यावर कमेंट करा, शेअर करा.
हो, आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून आम्हाला सांगा आणि शेअर पण करा भरपूर.
लाईक करा, फॉलो करा,
सबस्क्राईब करा.
हे बघा, सगळे आता ही कलाकार टीम आहे.
फॉलो पण करा.
तुम्हाला जशी व्हिडिओ लागत असेल, आधी तुम्ही व्हिडिओ पहा, मग आम्हाला कळवा, आम्ही त्या पद्धतीची व्हिडिओ बनवू शकतो.
फॉलो.
कारण बाबुराव शिरपतरावची जोडी असेल ना तर पोट धरू धरू हसा.
तर चॅनलचं नाव काय आहे? गावठी.
गावठी प्रोडक्शन.
प्रोडक्शन.